maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अक्षयदादा धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना छत्री वाटप. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात नेहमी तत्परतेनं सढळ हाताने मदत करणारे युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते अक्षयदादा धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र देहू विठ्ठलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आले आहे. अक्षयदादा धुमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षयदादा धुमाळ स्पोर्ट फाउंडेशन आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं या छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या लक्षात घेता शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना उत्तम आणि टिकाऊ अशा छत्र्या वाटप करण्यात आल्या. सुमारे 200 ते 250 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना यावेळी छत्री वाटप करण्यात आले. आपला वाढदिवस इतरत्र वायफळ खर्च करून साजरा करण्यापेक्षा अक्षयदादा धुमाळ यांनी समाज उपयोगी आणि शैक्षणिक कार्यात मदत करून विद्यार्थ्यांना पावसाळ्यात शाळेत ये जा करण्यासाठी उपयुक्त ठरेल अशा साहित्याचं वाटप करून एक सामाजिक बांधिलकी जोपासत आपला वाढदिवस त्यांनी साजरा केला आहे. छत्री वाटप कार्यक्रम झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना अक्षयदादा धुमाळ स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीने खाऊचे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. यावेळी देहू नगर पंचायतच्या नगराध्यक्ष सौ पूजाताई दिवटे, माजी उपनगराध्यक्ष नगरसेवक मयूर शिवशरण, माजी आदर्श उपसरपंच स्वप्नील अप्पा काळोखे, राष्ट्रवादी युवक देहू शहर अध्यक्ष स्वप्नील हगवणे, युवा उद्योजक राम मोरे, युवा उद्योजक किशोर कदम यांच्यासह अक्षयदादा धुमाळ स्पोर्ट फाउंडेशनचे सर्व सहकारी आणि मित्रपरिवार उपस्थित होते.